युट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मजेत आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला, आज मी बनवते गवारची सुकी भाजी आणि चपात्या. तर गवारची भाजी कशी बनवते याची रेसिपी मग तुम्हाला आता दाखवते. चला, आता रेसिपी बघू आपण. हे बघा, एक पाव गवार घेतली, तेल कढईमध्ये तेल पण तापून घेतले. चला म्हटलं आजची तुमच्या संग पण शेअर करावं रेसिपी आपली छोटीशी साधी सोपी. जिरं टाकून घेऊ. जिरं टाकलं, जिरं चांगलं तडतडलं. आता आपण गवार टाकून घेऊ. गवार मस्त कवळी आणली होती, मस्त धुवून घेतली. मस्त 10 मिनटं परतून घेऊ. गवार 10 मिनटं परतून झाली बघा. आता हळद टाकून घेऊ. हळद टाकली, आता चवीनुसार मीठ. मीठ तुमच्या अंदाजाने घ्या बरं का, नाही तर व्हायची खरट भाजी. आता भाजीत मीठ कमी असलेलं चालतं, जास्त टाकलं खरट झाले तर कोण खात नाही. बघ आता मस्त परतून घेतलं. आधी मिठामध्ये चांगले आता गवार आपण अर्धी शिजून घेऊ. आज मिठामध्ये अर्धी शिजून घ्यायची आणि त्यानंतर शेंगदाण्याचं वाटण टाकायचं. चांगली परतून घेतलं मी 10 मिनटं. आता त्याचं झाकण ठेवते, वाफेवर शिजून घेते. हे बघा, वाटणसाठी मी शेंगदाणे, लसूण आणि मिरच्या थोड्याच घेतल्या, कारण तुम्ही तिखट नाही बनवते गवार. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. कोथिंबीर अजून आहे ना फ्रीजमध्ये, टाका अजून. चला अजून याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ. आपण याचं मस्त वाटण करून घेऊ मिक्सरला बारीक. आणि गवार शिजत शिजत आली का, थोडीशी काहीतरी शिजायची राहिली ना, तेव्हा हा आपण कूट टाकून घेऊ. चला आता वाटून घेऊ मिक्सरला. आता गवार शिजत आली बघा आपली. आपण त्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. आपण सुकी भाजी करणार.
शेंगदाण्याचं कूट बघा मस्त मिक्स करून घेतला आणि थोडीशी शिजायची राहिली ना, त्यासाठी मी बघा पूर्ण शेंगदाणे आणि गवारचं एक जीव होण्यासाठी मी त्यात जरा पाणी टाकून घेणार आहे. आणि हे मस्त गवार शेंगदाण्याच्या कूटमध्ये चांगले शिजून घेणार का तर पूर्ण शेंगदाणे चव आपले गवारामध्ये जाईल. हे बघा, त्या पाण्यात मस्त गवार शिजवून घ्यायची. चला आता आपण याला एक उकळी काढून घेऊ. गवारची भाजी बनवून तयार झाली. गरम गरम गवारची भाजी आणि चपाती. आजची आपली गवारची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, श्री स्वामी समर्थ मंडळी.